नमस्कार, M P S C exam मंत्रामध्ये मी स्वप्नील जगदाळे जे डी सर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि आता ग्रुप सीचा जो पूर्वचा पेपर आहे त्याच्या दृष्टीने महत्त्वाचं किंवा येणाऱ्या सर्वच एक्झामसाठी महत्त्वाचं जे फॉर्म्युले आहेत, जे घनफळ असेल, पृष्ठफळ असेल, परिमिती असेल, आयत, चौरस, चौकोन जे काही संपूर्ण आहेत. कारण का तर ह्याच्यावर शंभर टक्के एक ते दोन क्वेश्चन पडतोच, दोन जास्तीत जास्त कमीत कमी एक क्वेश्चन पडतो म्हणजे पडतोच. आत्ताच ग्रुप बी ला आलता आपला कोणता प्रश्न आलता, वृत्तचिती सिलेंडरचा आलता. त्याच्यासाठी तुम्हाला पृष्ठफळ आणि त्याचं घनफळाचं सूत्र माहीत असेल तरच तो सोडवता येत होता. आता आपण काय केलंय, ह्याची एक सुंदर अशी पीडीएफ सुद्धा तयार केलेली आहे आणि त्याचं एक लेक्चर आपण युट्यूबला अपलोड करणार आहोत, जेणेकरून एक दहा मिनिटात आपले फॉर्म्युले सगळे कव्हर होतील त्या दृष्टीने. आणि आपल्याला तो आपला एक मार्क फिक्स करण्यासाठी आपण हा सगळा आपला खटाटोप चाललेला आहे आणि खरंच खूप तुम्हाला फायदा होईल. आपण लेक्चर कव्हर करूयात की जी गणिताची महत्वाची सूत्र असतील, क्षेत्रफळ, घनफळ, पृष्ठफळ, परिमिती ह्याच्या बाबतीत असेल, चौरस, आयत, त्रिकोण, इष्टिकाचिती, वृत्तचिती, घन, शंकू, गोल, अर्धगोल. आपण शॉर्ट्स व्हिडिओ पण केलेले आहेत, परंतु एक साथ संपूर्ण व्हिडिओ आपण तयार करत आहोत त्याचा. पाहूयात आता. हा, आता सुरुवातीला आपण पाहणार आहोत इष्टिकाचिती. इष्टिकाचिती म्हणजे काय असतंय, काडीपेटीचा जो आकार असतोय ना तो असतोय. म्हणजे आता हा तुम्हाला घन नाही बरं का, ह्याची लांबी, तुमची रुंदी आणि उंची असते. घन म्हणजे लांबी, रुंदी, उंची सेम. पुढे पाहणार आहोत लांबी, रुंदी, उंची. काडीपेटीचा आकार असेल किंवा कंटेनरचा आकार असेल, वाळू वीट विटेचा आकार असेल. आता इष्टिकाचितीला क्युबाइड बोललं जातं. इष्टिकाचितीचे घनफळ व्हॉल्यूम एल बी एच, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, पाठ करायचं लगेच एल बी एच, एवढं लक्षात ठेवायचं घनफळ. इष्टिकाचितीचे एकूण वक्र पृष्ठफळ दोन कंसात L B B H L H, महत्वाचे ते दोन्ही सूत्र. आणि इष्टिकाचितीचे उभय पृष्ठफळ म्हटलं तर दोन एच कंसात एल अधिक बी, ही सुरुवातीची दोन महत्वाची आहेत. घनफळ म्हटलं की एल बी एच आणि एकूण पृष्ठफळ म्हटलं की दोन कंसात L B B H L H. पाठ झाली का? पाठच झाली पाहिजेत लगेचच इष्टिकाचिती म्हटलं की. ठीक आहे, पुढे पाहूयात आपण. हा, आता घन, घन कसं असतं, घन आणि इष्टिकाचितीमध्ये काय फरक आहे? ह्याची लांबी, रुंदी आणि उंची सेमच असते, त्याला बोलायचं घन. आता इथे ही बाजू आपण ए मांडलेली आहे की आता हे घनाचे घनफळ म्हणलं तर बाजूचा घन, घनफळ म्हणलं की घन म्हणायचं, व्हॉल्यूम बाजूचा घन. आता एकूण पृष्ठफळ म्हटलं तर सिक्स ए स्क्वेअर, सहा गुणिले बाजूचा वर्ग, घनाला बाजू सहा असतात आणि बाजूचा वर्ग. घनफळ म्हटलं की क्यूब, फक्त बाजू क्यूब, आणि एकूण पृष्ठफळ म्हटलं की सहा गुणिले बाजू वर्ग, आणि घनाचे उभे पृष्ठफळ म्हटलं चार गुणिले बाजू वर्ग. हे दोन महत्वाची आहेत, घनाचे घनफळ बाजूचा घन आणि घनाचे एकूण पृष्ठफळ सहा गुणिले बाजूचा वर्ग. ओके, पुढे जाऊयात आपण.
हा, आता पुढे पाहणार आहोत आपण वृत्तचिती, ज्याला आपण दंडगोल बोललं जातं, सिलेंडर बोललं जातं. हे अशा पद्धतीने असतो. नळीचा आकार असतो, परीक्षा नळी असेल किंवा सिलेंडर, आपण आपल्याला माहिती आहे सिलेंडर किंवा एक पिंप, आपण कणगी असेल, पिंप असेल, धान्य साठवण्याची कणगी असते ना, किंवा पिंप असेल तर तो आकार असतो. ही रेडियस आली, ही हाईट आली. आता आपल्या लक्षात आलं असेल वृत्तचितीचे घनफळ म्हणलं की पाय आर वर्ग एच महत्वाचं आहे, एक्झामला आलता आत्ताच. पाय आर वर्ग एच घनफळ म्हटलं की, आणि वक्र पृष्ठफळ म्हटलं की टू पाय आर एच, वक्र पृष्ठफळ म्हटलं की टू पाय आर एच, आणि एकूण पृष्ठफळ म्हटलं की टू पाय आर कंसात आर अधिक एच. महत्वाचं आहे, घनफळ म्हटलं की पाय आर वर्ग एच, वक्र पृष्ठफळ म्हटलं की टू पाय आर एच, आणि एकूण पृष्ठफळ म्हटलं की टू पाय आर कंसात आर अधिक एच. ओके, झालं पाठ. पुढे जाऊयात. आता आता आपण वृत्तचिती पाहिली, सिलेंडर पाहिला, त्याच्या वन थर्ड काय असतो? शंकू. शंकूचा आकार माहिती आपण, आईस्क्रीमचा कोन असेल किंवा आता ख्रिसमस झाला त्याची टोपी असते, तशा प्रकारचा शंकू असतो, तो वन थर्ड असतो, वृत्तचितीच्या वन थर्ड असतो. म्हणून शंकूचे घनफळ वन थर्ड, हा वन थर्ड पाय आर वर्ग एच, पाय आर वर्ग एच आहे तसा फक्त वन थर्ड, एवढं लक्षात ठेवायचं, वन थर्ड असतो. आणि शंकूचे वक्र पृष्ठफळ पाय आर एल. आता एल म्हणजे ही तिरकस उंची ह्याला बोलायचं, एच म्हणजे उभी उंची, आर म्हणजे रेडियस. वक्र पृष्ठफळ म्हटलं की पाय आर एल शंकू म्हटलं की, आणि हे घनफळ वन थर्ड पाय आर वर्ग एच, आणि एकूण पृष्ठफळ म्हटलं की पाय आर कॉमन काढायचा एल अधिक आर, बरोबर आहे. एल म्हणजे तिरकस उंची, हे नीट लक्षात ठेवायचे व्यवस्थितरित्या. घनफळ म्हटलं वन थर्ड पाय आर वर्ग एच, वक्र पृष्ठफळ म्हटलं पाय आर एल, आणि एकूण पृष्ठफळ म्हटलं की पाय आर कंसामध्ये एल अधिक आर. पुढे जाऊयात आता. आता गोल स्पेअर ज्याला बोललं जातं अशा पद्धतीने असतो. हे थ्री डी मधले आहेत बरं का आकृत्या, थ्री डायमेन्शनली. आता इथे हा गोल म्हटलं ना तर चार गोल असतात खरं तर बरं का. हे इथे हे काढायचं रा इथे अशा पद्धतीने असतात हे थ्री डी मध्ये म्हटलं की, त्याच्यामुळे गोलाचे पृष्ठफळ म्हटलं की चार पाय आर वर्ग, एवढं लक्षात ठेवायचं, चार पाय आर वर्ग ठेवायचं. आणि घनफळ म्हटलं की चार भागिले तीन पाय आर क्यूब, घन आहे म्हणून क्यूब इथे लक्षात ठेवायचं. इथे पृष्ठफळ म्हटलं की वर्ग, चार पाय आर वर्ग, आणि अर्धगोलाचं सेमच आहे. अर्धगोलाचं काय करणार, अर्धगोल म्हटलं की दोन पाय आर वर्ग, आणि इथे चार आहे, दोन भागिले तीन करायचं अर्धगोल. पुढे पाहणार आहोत, गोलाचे पृष्ठफळ म्हटलं की चार पाय आर वर्ग, आणि घनफळ म्हटलं गोलाचे चार भागिले तीन पाय आर क्यूब.
नीट लक्षात ठेवायचं. ओके, पुढे जाऊयात आपण. अर्धगोल, हेमिस्फिअर ज्याला बोललं जातं, आता आपण पाहणार आहोत. अर्धगोल अशा पद्धतीचा असतोय. आता अर्धगोलाचे वक्र पृष्ठफळ म्हटलं गेलं की टू पाय आर वर्ग, तिथे चार पाय आर वर्ग होतं, इथे टू पाय अर्ध म्हटलं की टू पाय आर वर्ग. आता अर्धगोलाचे एकूण पृष्ठफळ म्हटलं की थ्री पाय आर वर्ग. बघायचं टू पाय आर वर्ग हे चुकलेलं आहे बरं का, टू पाय आर वर्ग, थ्री पाय आर वर्ग आणि अर्धगोलाचे घनफळ म्हटलं की two by three pi r cube, तिथं four by three pi r होतं ना, टू बाय थ्री घनफळ महत्वाचे, two by three pi r cube, two pi r वर्ग, थ्री पाय आर वर्ग, वक्र पृष्ठफळ एकूण पृष्ठफळ, तिथे फक्त वक्र पृष्ठफळ आणि घनफळ होतं. Okay, two three pi r वर्ग पाय आर वर्ग सेम, इथे two by three pi r cube, लक्षात ठेवायचं. घनफळ म्हटलं की क्यूब. पुढे जाऊयात. आता आपण हे महत्वाचं आहे की क्षेत्रफळ आणि परिमिती. आता त्या थ्री डायमेन्शनल आकृत्या होत्या, आता ह्या टू डी आकृत्या आहेत, टू डायमेन्शनल आकृत्या आहेत. आता आपल्याला माहित असतं त्रिकोण, ट्रायंगल, ट्रायंगल हा काटकोन त्रिकोण आहे, इथे नव्वद अंशाचा कोन आहे. आता काटकोन त्रिकोणाचं सूत्र आपल्याला माहिती आहे की काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं म्हटलं तर एक द्वितीयांश क्षेत्रफळ पहिल्यांदा एरिया, एक द्वितीयांश बेस इंटू हाईट, पाया गुणिले उंची, काटकोन त्रिकोण असताना. आता त्रिकोणाचे प्रकार सहा प्रकार आहेत, बाजूवरून पडणारे तीन आणि कोनावरून पडणारे तीन. आपल्याला एवढंच माहित असतं काटकोन म्हणजे त्रिकोणाचं क्षेत्रफळ म्हणजे one half one half base into height, पण अजूनही त्याचे आहेत, पुढे पाहणार आहोत आपण. आता परिमिती, परिमिती म्हणजे काय लक्षात ठेवायचं की सर्व बाजूंची बेरीज, कोणत्याही आकृतीची परिमिती म्हणजे त्याच्या सर्व बाजूंची बेरीज. आता त्रिकोणाला तीन बाजू असतात म्हणून तिन्ही बाजूंची बेरीज करायचं. आता इथं बाजू A B B C A C ज्या ज्या काही बाजू असतील, परिमिती म्हणजे त्रिकोणाला तीन बाजू असतात, तिन्ही बाजूंची बेरीज. हे काटकोन त्रिकोण आहे म्हणून one half base into height, पाया गुणिले उंची. आता पुढे पाहणार आहोत आपण चौरस. चौरस बर का, चौकोन आणि चौरसामध्ये फरक आहे, कारण चौरस म्हणजे चारी बाजू समान आणि चौकोन म्हणजे ज्याला चार कोन असतात. आता आयत म्हटलं गेलं तर तो चौकोन आहे, परंतु तो चौरस होईल का? नाही होणार, हा लक्षात घ्यायचा. म्हणजे प्रत्येक प्रत्येक चौकोन, प्रत्येक चौरस हा चौकोन असतो, परंतु प्रत्येक चौकोन हा चौरस असतो का? नाहीये, हे लक्षात घ्यायचं. चौरस म्हणजे चारी बाजू समान. ओके, आता चौरसाची परिमिती म्हणजे परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज. चौरसाला चार बाजू असतात, बाजू आपण ए म्हटलाय, चार गुणुले बाजूचा वर्ग, बरोबर आहे, चौरसाची परिमिती. आता इथे आपल्याला वर्ग नाही पाहिजे, बाजूचा वर्ग काय पाहिजे काय ते चार गुणिले बाजू पाहिजे, हा वर्ग काढून टाका, चार गुणिले बाजू करायचं फक्त, हे चुकलेलं आहे इथे. ओके, वर्ग नाही पाहिजे इथे, म्हणजे चार बाजू असतात, ह्या बाजूचे ए अधिक ए अधिक ए अधिक ए अधिक ए, चार वेळा आहे, म्हणजे चार गुणिले बाजू, एवढं लक्षात ठेवायचं. इथे लिहिले बरोबर, चार गुणिले बाजू. आता क्षेत्रफळ म्हटलं गेलं तर बाजू वर्ग, बाजूचा वर्ग, चौरसाचे क्षेत्रफळ बाजूचा वर्ग. आणि किंवा जर तुम्हाला बाजू दिली नसेल, हा डायगोनल हा कर्ण दिला असेल तर वन हाफ गुणिले कर्णाचा वर्ग, वन हाफ गुणिले कर्णाचा वर्ग क्षेत्रफळ. काय काय वेळेस काय दिली, बाजू दिलेली नसते, त्यावेळेस वन हाफ गुणिले कर्णाचा वर्ग हे महत्वाचं सूत्र आहे. पुढे जाऊया आता आयत, रेक्टँगल. आता आयत म्हणजे काय, समोरासमोरील बाजू, बरोबर आहे, म्हणजे ही लांबी आणि रुंदी अशा पद्धतीने, बरोबर. आता आयताची परिमिती म्हणजे काय, दोन कंसात एल अधिक बी, महत्वाचं आहे, एवढ्या टक्क्याने वाढले, एवढ्या टक्क्याने कमी झाली, हे महत्वाचं आहे. क्षेत्रफळ म्हणजे लांबी गुणिले रुंदी, एल इंटू बी, आणि परिमिती म्हणजे दोन कंसात लांबी अधिक रुंदी, हे दोन का, तर दोन वेळा लांबी आहे आणि दोन वेळा रुंदी आहे, दोन कॉमन काढले, दोन कंसात एल अधिक बी, आणि एल इंटू बी म्हटलं की त्याचं क्षेत्रफळ महत्वाचं आहे ना. पुढे जाऊयात. आता आपण पाहणार आहोत वर्तुळ, वर्तुळ सर्कल. आता हे गोल म्हटलं की थ्री डायमेन्शनल येतो, वर्तुळ म्हटलं की टू डी येते, बरोबर आहे. आता वर्तुळाचा परिघ अतिशय महत्वाचा आहे. वर्तुळाचा परिघ म्हटलं की टू पाय आर. वर्तुळाला परिमिती न म्हणता परिघ, सरकमफरन्स बोललं जातं, आणि परिमिती म्हणजे पेरिमीटर, कारण वर्तुळ गोल, गोल असते, म्हणजे एखादी रिंग असते, ती रिंग एका ठिकाणी तोडली आणि तिची अशी आडवी रिंग केली, तिची जी लांबी आहे ना त्या तारेची, तर ती म्हणजे त्याचा सरकमफरन्स असतो. आता टू पाय आर किंवा पाय डी, टू आर म्हणजेच डी, बरोबर आहे ना. डायमीटर काय असतो, रेडियसच्या दुप्पट असतो, ह्या टू आरच्या जागी डी घ्यायचं, काय सोपं आहे ते, टू पाय आर लक्षात ठेवायचं इथे, वर्तुळाचा परिघ टू पाय आर. आणि वर्तुळाचे क्षेत्रफळ म्हटलं की पाय आर वर्ग, पाय आर वर्ग, वर्तुळाचे क्षेत्रफळ वर्तुळाचा परिघ म्हटलं गेलं तर टू पाय आर, दोन्ही महत्वाची सूत्रे. आता अर्धवर्तुळ म्हटलं की काय करायचं, टू पाय आर आहे ना इथे, इथे पाय आर वर्ग आहे ना, हे क्षेत्रफळ आहे, क्षेत्रफळ आहे, पाय आर वर्गाला वन हाफ करायचं, अर्ध म्हटलं की त्याच्या निम्म वन हाफ पाय आर वर्ग करायचं फक्त अर्धवर्तुळ म्हटलं की. आणि अर्धवर्तुळाची परिमिती, इथे वर्तुळाचा परिघ काय टू पाय आर किंवा पाय डी, आणि इथे काय पाय आर प्लस डी, हे महत्वाचे अर्धवर्तुळ परिमिती पाय आर प्लस डी. सगळ्यात महत्वाची ही दोन सूत्र महत्वाची आहेत, टू पाय आर आणि पाय आर वर्ग. ओके, आणि मग अर्धवर्तुळ म्हटलं की वन हाफ करायचं आणि हे अर्धवर्तुळाची परिमिती पाय आर प्लस डी. पुढे जाऊयात.
हा, आता मी मगाशी सांगितलेलं त्रिकोण म्हणजे काय असतंय? समभुज असतोय, बरोबर आहे, समद्विभुज असतोय आणि विषमभुज असतोय. समभुज म्हणजे तिन्ही बाजू समान, बाजूवरून पडणारे तीन प्रकार, समभुज, समद्विभुज आणि विषमभुज. समद्विभुज म्हटलं की दोन बाजू समान आणि विषमभुज म्हटलं की काय, एकही बाजू समान नसलेला त्रिकोण. ओके, आणि कोणावरून पडणारे तीन असतात, लघु कोण, बरोबर आहे. नंतर काय विशाल कोण असतोय तुमचा, लघु कोण, काटकोन आणि विशाल कोण, असे सहा असतात कोणावरून पडणारे आणि बाजूवरून पडणारे. ओके, आता आपल्याला समभुज म्हणजे तिन्ही बाजू समान असलेला, म्हणजे त्याचं जर क्षेत्रफळ विचारलं रूट थ्री बाय फोर पाठ करायचे, रूट थ्री बाय फोर गुणुले बाजू वर्ग, तिन्ही बाजू समान असलेला रूट थ्री बाय फोर गुणुले बाजू वर्ग. आणि त्याची उंची जर विचारली गेली root three by two into बाजू. एक मार्क फिक्स होता आपला, विचारला होता मागच्या ग्रुप सी मध्ये, पीवाय क्यू काढायचा, सरळ सरळ क्वेश्चन होता. रूट थ्री बाय फोर गुणुले बाजूचा वर्ग म्हणजे त्याचं क्षेत्रफळ, रूट थ्री बाय टू गुणुले बाजू म्हणजे त्याची उंची. आता आपण पुढचं पाहणार आहोत. हम्म समद्विभुज म्हणजे दोन बाजू समान, दोन बाजू समान असलेला त्रिकोणाचं जर क्षेत्रफळ काढायचं म्हटलं तर असमान बाजू भागिले चार आणि अंडर रूट मध्ये स्क्वेअर रूट किंवा अंडर रूट मध्ये चार कंसामध्ये समान बाजूचा वर्ग वजा असमान बाजूचा वर्ग. ओके, अशा पद्धतीने करायचे आपल्याला. पुढे जाऊयात आता आपण. विषमभुज, विषमभुज म्हणजे काय, एकही बाजू समान नसलेला. विषमभुज म्हणजे काय, एकही बाजू समान नसलेला. आता त्याला हेरॉल्डचं सूत्र वापरलं जातं, हे विचारलं जातं, एकही बाजू समान नाही. आता यस म्हणजे काय, अर्ध परिमिती, परिमिती म्हणजे काय, तिन्ही बाजूंची बेरीज, आणि यस म्हणजे अर्ध परिमिती भागिले दोन, अर्ध म्हणजे भागिले दोन, तिन्ही बाजूंची बेरीज करायची, त्याला डिवायडेड बाय टू करायचं. ओके, आता इथे एस महत्वाचा असते. विषमभुजचं अंडर रूट मध्ये यस कंसात S minus A, S minus B, S minus C, A B C या बाजू आहेत, वेगवेगळ्या बाजू आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. Okay, S into S minus A, S minus B, S minus C under root मध्ये. ओके, एस म्हणजे अर्ध परिमिती, ए अधिक बी अधिक सी, तिन्ही बाजूंची बेरीज भागिले दोन. पुढे जाऊयात. आता समभुज चौकोन, ज्या पद्धतीने आपण त्रिकोणाचं बघितलं त्याप्रमाणे चौकोन. समभुज म्हणजे सर्व बाजू समान, वन हाफ इंटू कर्णांचा गुणाकार. कर्ण आपल्याला माहित असतंय डायगोनल. ओके, डायगोनल हे कर्णांचा गुणाकार महत्वाचा आहे, वन हाफ गुणिले कर्णांचा गुणाकार. समांतरभुज, समांतरभुज त्याचं क्षेत्रफळ काय सांगितलंय, लांबी आणि त्याची उंची यांचा गुणाकार आहे एल इंटू एच. समांतरभुज आपण अशा पद्धतीने काढतो, ओके, समांतरभुज. ओके, आणि त्याची जी काय उंची असते ती अशा पद्धतीने लांबी इंटू उंची, एवढं लक्षात ठेवायचं समांतरभुज चौकोन. आता हा समलंब चौकोन, समलंब चौकोन हे अशा पद्धतीचा असतो. समलंब चौकोन, समलंब चौकोनाचं काय असते, समांतर बाजूंची बेरीज. समांतर बाजू म्हणजे एक्स आणि वाय अशा पद्धतीने एक्स अधिक वाय गुणिले लंबांतर, लंबांतर म्हणजे हे झेड, लंबांतर डिवायडेड बाय टू, समांतर बाजूंची बेरीज गुणिले लंबांतर डिवायडेड बाय टू. इथं तुमच्या माहितीसाठी काढलंय समांतर बाजू म्हणजे एक्स आणि वाय त्याची बेरीज आणि हे लंबां लंबांतर आहे त्याला गुणिले झेड करायचं, डिवायडेड बाय टू करायचं, त्याला बोलायचं समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ. हे आपल्या सर्वांच्या अतिशय महत्वाचं आहे. ह्याच्यावर आपल्याला एक ते दोन प्रश्न फिक्स पैकी पडले जातात. हे सूत्र जर माहीत नसतील तर काहीच उपयोग होत नाहीये. आता आपण शिकत आलेलो आहे हायस्कूलला आपल्या की म्हणजे गणिताच्या जंगलातून जाताना सूत्रांची बंदूक नेहमी हाती ठेवावी लागते. आपल्या शिक्षकांनी, आपले मुख्याध्यापक जे गणिताचे शिक्षक यांनी वारंवार हे बिंबवलेलं असतं, त्याच्यामुळे हे अतिशय महत्वाचं आहे. आणि खरं सांगायला गेलं तर हे काही वेगळं असं नसते. आपल्यापेक्षा स्पर्धा परीक्षेपेक्षा प्रज्ञाशोधची पुस्तकं पाहायची, स्कॉलरशिपची पाचवीचं असेल किंवा आठवीचं असेल, आपल्यापेक्षा हार्ड गणित त्यांना येत, त्यांचं एज पाहता किंवा काय पाहता, म्हणजे आपली सोपे असतात तुलनेने, कारण तिथनंच आपल्याला एक्झाम्पल आहे तसे विचारले जातात. तर ते एक महत्त्वाचा सोर्स आहे, बेसिक असेल संपूर्ण. तर हे आपल्यासाठी पी डी एफ सुद्धा दिलेले आहेत टेलिग्राम चॅनलवर आपल्या, त्याची प्रिंट काढायचे आणि अशा पद्धतीने आपण करायचे. एक दिवसात हे लगेच होतं, एक दहा पंधरा मिनिटामध्येच होऊन जातं. ओके, आणि M P S C exam mantra आणि रिफ्लेक्शन याच्यासाठी आपण ओळखलं जातो. दर्जेदार टेस्ट सिरीज असतील किंवा आपले लेक्चर असतील, त्याचा आपण चांगल्या पद्धतीने उपयोग करायचे आणि आपल्या मार्कामध्ये निश्चितच वाढ व्हायला कुठेतरी वाव मिळेल आपल्याला आणि कुठेतरी आम्हाला एक आनंदाचा क्षण मिळेल की बाबा खरंच की ह्याचा फायदा झाला, ह्या लेक्चरचा असेल, ह्या टेस्ट सिरीजचा असेल किंवा ह्या सूत्रांचा असेल. ओके, हे संपूर्ण यूट्यूबवर आपल्या अपलोड आपल्यासाठी उपलब्ध होणार आहे. आणि M P S C exam mantra पुन्हा एकदा आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर असेल. Thank you.